हाय, हॅलो, नमस्कार, जय श्रीराम, जय शिवराय मंडळी, कसे आहात? आज ना मला खूप बोर होत होता, खूप कंटाळा येत होता, म्हणून काय केलं, मी एक फक्कडसा चहा बनवला आणि निवांत बसून चहाचा आस्वाद घेतला. तसं तर मी फारसा चहा पित नाही, पण जेव्हा कधी मला कंटाळा येईल ना तेव्हा चहा करून प्यायला खूप छान वाटतं. त्यानंतर माझ्या डोक्यात लक्षात आलं की दिवाळीची आणि तुळशीच्या लग्नाची जी काही झेंडूची फुलं उरली होती त्याच्या सुट्ट्या पाकळ्या करून मी ते वाळवून घेतलेलं आहे. मग म्हटलं चला, आपण एक व्हिडिओ बघितला होता, तर तो त्यांनी झेंडूच्या फुलांच्या पाकळ्यापासून धूप बनवलं होतं, तर म्हटलं चला करून बघूया, म्हणून मी करत आहे. तर इथे व्हिडिओ दाखवले, तुम्ही ते बघू शकता मी कसं कसं केलेलं आहे. तर मला काय होतं, बोर केल झाल्यानंतर किंवा कंटाळा आल्यानंतर आपली रोजची कामं, रोजचंच रुटीन सोडून नवीन काहीतरी नवीन काहीतरी वेगळं करावं असं वाटतं, वेगळं शिकावं असं वाटतं. म्हणून म्हटलं चला हा एक प्रयत्न करून बघूयात. मग मी त्यांनी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सर्व काही प्रोसेस करून घेतली आणि धूप करून घेतला. त्यानंतर मी असंच हाताला बघितलं तर हाताला खूप छान कलर आला होता आणि त्याचा खूप छान सुगंध येत होता. जे बघा ना की निसर्ग त्या फुलांना आपण चुरगळल्यानंतर, त्याचा चुराडा केल्यानंतर सुद्धा आपल्याला सुगंध देत राहतो आणि आपण मात्र नेहमी अरेलाकारी करत राहतो. आणि त्याच दिवशी ते धूप बनवून घेतले आणि त्याला एक दिवस वाळवावं लागतं, पण मी त्या दिवशी दुपारनंतर बनवलं होतं त्याच्यामुळं ते वाळवून घेतलं नाही, तरी थोडंसं वाळलं होतं ते. मग ते संध्याकाळी पूजा करताना मी तेच धूप लावले. त्याचा फारसा धूर होत नाही, पण त्याचा मंद सुगंध घरात दरवळत राहतो आणि मन प्रसन्न होऊन जातो. त्यानंतर संध्याकाळी मला अचानक त्यांचा फोन आला की मी जेवायला बाहेर जाणार आहे, तुझी तू जेवून घे. मग काय म्हटलं, आता संध्याकाळी एकटीसाठी स्वयंपाक काय केला नाही. त्यानंतर दुपारी जो स्वयंपाक बनवला होता तोच स्वयंपाक जेवायला घेतला आणि मग जेवायला वाढून घेतल्यानंतर मग आता काय एकटीच होते, करमत नव्हतं, आता एकटी कसं जेवणार, जेवायला वाढून घेतलं. आणि त्यानंतर सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट काम म्हणजे काय, आपल्या टी व्हीवरचा सगळ्यात फेवरेट शो तारक मेहता का उलटा चष्मा. याच्याशिवाय प्रत्येक महाराष्ट्रातल्या घरातलं जेवण अपूर्णच असेल कदाचित. तर जेवण झाल्यानंतर म्हटलं आता चला कंटाळा आला, थोडंसं वॉक करून येऊया म्हणून बाहेर गेले. तर बाहेर गेल्यानंतर आकाश खूप मंद छान वाटत होतं, असा हा व्ह्यू घेतला. Good night.